लिहिणं गरजेचं असतं, जे ऐकायला तयार नाहीत त्यांनी वाचावं म्हणून. तुटलेली चप्पल आणि आपल्यावर उलटलेली माणसं लवकरात लवकर फेकून दिलेली बरी. उसवलेल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण नेहमी विश्वासाच्या धाग्यांनी शिवायचा असतो. आम्ही कडू पण आहोत आणि गोड पण. चव फक्त तुमच्या वागण्यावर अवलंबून आहे. सहन करायची एकदा सवय झाली की परत कुणालाही दुःख सांगायची गरज पडत नाही. सत्याचे सारेच वैरी असतात, खोट्याचे मात्र पावलोपावली कैवारी असतात. आयुष्यात शांती मिळण्याचा एकमेव साधा सरळ मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. चुकीला माफी असावी, पण विश्वासघात करण्याची आयुष्यात परत भेट नसावी. पुन्हा प्रयत्न करायला घाबरू नका, कारण आता सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून होणार आहे. जीवनात कधीच खचून जायचं नाही, कारण वेळ सगळं बदलते. त्यासाठी फक्त संयम असावा.